झोपत नाही.
ए गपरे, आता मम्मी ओरडायली, पोरग वेगळं टेन्शन द्यायला आगाऊपणा करून. गपरे, काय काढू? कशाला पाहिजे तुला हे काढून? कशाला? धर. काय करतो आता ती? हा येत आहे, लावतो तोंडाला. काय रे नट्या, काय आणला?
साखरेचा डबा
काय रे, तुला तिखट लागलं का लय? काढ लवकर काढ.
हा ना.
नाही तुला मी काढून देऊ? हा.
पादायला पाच म्हणा तो आवाज
टीव्ही पाहती? कुणी सांगितलं तुला टीव्ही पाहती?
म्हातारी आलती.
पाहती कोण म्हणलं?
अरे वाचते म्हणाव.
अ, कोणी सांगितलं तुला टीव्ही पाहायचं? कोणी सांगितलं रे?
नाही
वाचती वय.
वाचते म्हणतोय ग.
अगं पाहती म्हणलं त्यानं पहिलं. ग बस उग.
त्याला काय कळतं, बारकं लेकरू आहे, नाद धरायचा.
नादच धरायचा मग नाही सोडायचा नाद.
हा, सोडायचा नाही नाद. हा.
हा नट्या, काय रे झमझम?
नाही सोडत म्हणा.
ए झमझम.
बंदूक चोरा.
लॉक बघणाऱ्याला बंदूक हाणायला का काय तू डायरेक्ट?
बघा बघितलं बंदूक त्यात एक बारकी आणून द्या की.
बाबू बाबू
अगं बघ, का मोडत आहे,
बाबू, हा
पळून जाते आता.
मला हाडकुकू कर ना, मी झोपते मांडीवर.
अगं बघ, पाय नीट काढ.
काय चालू आहे ते काय माहिती, यालाच माहिती काय चालू.
बाबो तो काम केला चौकरे लगीन व्हायले रे.
हाडकुकू कर ना मला, हाडकुकू कर, चल कर हाडकुकू. इकडे सरक, तिकडे पडचेल.
त्या बघ लगीन कर
हा हाडकुकू कर आत्याला, कर लवकर हाडकुकू.
आता त्यांना बघायला.
ए नट्या, इकडे बघ वर. हो बघ, अहो वर बघ, ब्लॉग चालू आहे तुझा.
बघ म्हणा तिकडे काय लागलं, लगीन लागा लागले म्हणा.
नट्या, ए नट्या, ए नट्या,
तर बघ बरं ती हिरून बरे आहे का तुला?
त्यांना दाखव ना तू आत्याला हाडकुकू कसं करतो. जा दाखव ना, दाखव ना सोन्या, बघते ती लोक बघ.
अगं
अरे बंदूक बिंदूक मार तू काय त्यांना सारखं बंदूकच मारायला सगळ्यांना.
मारतो का माणसाला?
काय करावं आता?
काय काय नाही बरं.
आता काय खरं नाही ब्लॉग बघणाऱ्यांचं टेन्शन मध्ये आता.
अगं बाई, आला बाय पटका लिहून.
वैताग आला मला. जेवायचं, भूक पण लागली मरणाची. झोपाच्या पुढं काय सुधरणा मला. मला भूक लागली रे नट्या. हाडकुकू काय, मी मांडीवर झोपते तुझ्या. हाडकुकू कर.
ए काढते कपडे काढू दे.
आ, राहू दे ग, धुते कपडे. कपडे धुवायचे तर आजी त्यालाच मागे लागली शंभर वेळा. आईला आजीला दोन भांड.
आता कशाला पैसे त्याची बघा.
काय लिहायला लागलं रे तू?
काय अगं बाई,
तू चूक करायला होय?
अगं बाई,
आ डॉक्टर नको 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 डॉक्टर नको डॉक्टर, इंजेक्शन देऊ नका डॉक्टर. अरे बापरे, अरे बापरे, नको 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 डॉक्टर, दुखतंय दुखतंय डॉक्टर, शेमड आहे,
छकुले, तुमच्या बाबाला अंगठी घाला रे निरुणी किती नटाला त्या.
दुखतंय ओ डॉक्टर. तू डॉक्टर आहे का? तू डॉक्टर आहे का सांग पहिलं, तू कोण आहे?
अयो ई. कोण कोण आहे तो की कोण आहे चव्हाण?
हा नको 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 डॉक्टर. डॉक्टरला असं असं बडवावं लागतंय डॉक्टरला, असं
काय कळतंय का मला?
ह्या डॉक्टरला बडवावं लागतंय.
हा
बडवा ह्या डॉक्टरला, यावं या या बडवा ह्याला नट्या.
होय, डॉक्टर आहो तुम्ही?
तू कोण आहे? डॉक्टर आहे का तू? आई इंजेक्शन चालू बाबा बाबा टू टू I I नको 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 डॉक्टर.
अगं बा,
आजीला करा हो, तुमच्या आजीला करा इंजेक्शन, आजीला करा जावा आता, आत्याला बस झालं, जा तिकडं.
इंजेक्शन करावं मला लय जीवावर आले. या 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 या.
नको रे मला, जा तिकडे उगा बंद करतो जा.
अगं बाई.
हा नको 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 डॉक्टर, नको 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 नको, दुखतंय दुखतंय डॉक्टर.
ते जायच्या आठवडे असले तर चालत असेल बघ चहा.
सरक नाट्या बाबू, चहा ठेवलाय, सरक बाबा.
बाय, तुझ्या बापा त्याचं जीवावर आलं का नाही?
कोण आलं बाबा बघा.
बापानं वाळ्या तुकडे शिळ तुकडे घ्यायचं, चटणी घ्यायचं, पाणी टाकलं घाटा घाटा तुटून थोडं गेलं जीवावर.
हा
आजोबांना गेलं तर काय इथं चहा नाही आलाय.
चहा ठेवला ना ग?
चहा चहा केला का म्हणा?
ठेवलाय चहा. चहा चहा निसता झालाय निसता काळा कोराच्या कोरा कोरा चहा असते की दुधाचा चहा कोण पेत नाही.
अजून करायचं आहे म्हणा, करायचं आहे.
केलाय.
रे कानात आता मारे काने काढा कानात.
काय करायला घ्या ना, काय करायला ना? आण ते इंजेक्शन आण, इंजेक्शन आण त्याला, त्याला आण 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 इंजेक्शन लाव, लाव इंजेक्शन.
तिचे काडी हातात. होय. पाणी
दी ती काडी, काडी दे लवकर, काडी दे नाही तर इंजेक्शन लावते.
ते काढ दे पिल्या. बावा होतंय, बावा होतंय, बावा आहे त्याला.
काडी कानात, कानात आग लागते बाबू, दे दे, नको रे, नको, नको रे बाबा.
बावा इकडं वरच दे, वरच दे. चहा चपाती, चहा चपाती, चहा चपाती खायची नाही का? चहा चपाती, चहा चपाती खात ना का? तोंड कसलं माकडावणी करून. चल चहा चपाती खा.
चला चहा चपाती लय सोंग करते आगाऊपणा काय ना काय.
हा हे खाले धर माय.
घालशील कानात ती काडी आहे तिकडं, कानात नाही घालू, देऊ नको.
शिकायला लागलं गो. इकडे चहा प्यायला ये.
ये खाली ये आजीकडे, आजीकडे ना खाली.
मी चहा प्यायला इकडं घालता का तिथे चहा?
नट माझं नट हो, लय लाडाचं आहे हो माझं नट आहे. काय आणू चहा आणू?
नको.
चल दोघं आणू, चल चल नटा, चला बाबा.
काडी फेक बघ पहिलं आधी हातात.
लय नट आहे माझं, आगाव नुसतं.
तुझी काडी काडी फेक पहिलं.
काय फेकला की काडी फेकला ना, फेकला का नाही?
आई काडी उचलतात का?
फेकला ना काडी, फेकला ना?
हा?
इथं सांग काडी फेकली म्हणून, कानात नाही टाकत म्हणून मी काडी सांगा. कानात नाही म्हणून, माझ्याकडे नाही म्हणून टाकली म्हणून मी काडी. इथं बस चल किचनवर.
बस इथं. शिजलाय रे चहा, शिजलाय. हा हा, गलम गलम शिजलाय. जरा जर असं ब्लॉग मध्ये बोलतो वर तू तू बोल असं जर असं ती हात लाव खाली, बोल ब्लॉग मध्ये काय बोलायचं बोल. असं धर नीट का बोल ब्लॉग मध्ये. चहा पितो म्हणून मी आता. आत्याने चहा केलाय, तुम्ही पण या चहा प्यायला.
तुम्ही पिया प्याला.
तुम्ही पेला का चहा?
तुम्ही प्याला का चहा?
जेवलो का?
प्याला का?
काय करता म्हणा काय?
कधी तू कधी माझं.